भूतगणाधिसेवितं कपित्थजम्बफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपंकजम्. संत सम्राट श्री ज्ञानेश्वर महाराज, भक्त शिरोमणी नामदेवराय, शांती ब्रह्मसंत एकनाथ महाराज, संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय आदी करून सकल संतांना कोटी कोटी अभिवादन करत आज नवगण तीर्थक्षेत्रात भगवान श्री मंगलमूर्तीच्या चरण सानिध्यात माझ्यावरती नितांत प्रेम करणारे सामाजिक आध्यात्मिक सदैव कार्याची कास पकडत जनसामान्याचं भलं व्हावं असा संकल्प करून आपलं जीवन जगणारे आदरणीय श्री बब्रुवानजी शेंडगे पाटील मोरवडकर, आदरणीय सन्माननीय हरिभक्तीपरायण श्री बालासाहेब पाटील मोहिते परभणीकर या ठिकाणी मला आज भेटण्यासाठी आले आणि बब्रुवान शेंडगे यांच्या निवेदनातनं मला पुढील सर्व वृत्तांत समजून उमजून आला. त्यांचं जीवन आध्यात्मिक क्षेत्रात सदैव समर्पणाची भूमिका ठेवणार आहे आणि त्या कथा कीर्तनाला सामाजिक कास धरलेला एक कुणीतरी व्यक्ती अपेक्षित असावा म्हणून त्यांनी वारकरी संप्रदायात जे काही उत्तम काम केलं आहे त्याची फलश्रुती येण्याचा सुयोग आज जवळजवळ आलेला आहे. त्याचं कारण आहे मोरवडला झालेलं संत संमेलन, त्या काळात सन्माननीय शशिकांतराव साहेब आले होते. अखिल भारतीय मराठा महासंघाच्या माध्यमातनं, वारकरी संप्रदायाच्या माध्यमातनं हा उत्तम सोहळा संपन्न करण्यात आला होता. त्यानंतर प्रभावती नगरी म्हणजे परभणीला हट्टाया तीर्थक्षेत्रात स्त्री भ्रूणहत्या थांबल्या जावी याकरता संतवचनाचा मागोवा घेत मैथिली झा नावाच्या पोलीस अधीक्षक होत्या. त्या कालखंडात मी काही चिंतनं तिथे मांडली, त्याच्या स्क्रिप्ट आजही जगद्गुरु तुकाराम महाराज सामाजिक आध्यात्मिक प्रतिष्ठानच्या फाईलला आमच्याकडे संग्रहित आहेत. आळंदी तीर्थक्षेत्रात श्री ज्ञानोबाराच्या चरण सानिध्यात पुण्यसलिला इंद्रायणीच्या तीरावरती केंद्रीय महाराजांच्या पवित्र मंदिरामध्ये श्री बबुरवाणजी, आदरणीय सन्माननीय श्री दिलीप काका आणि मराठा महासंघ दिलीपदादांना खूप सक्रिय सहभाग घेऊन हे कार्य करावं वाटलं. त्याचं कारण आहे प्रेरणा देणारा कोणीतरी असावा लागतो म्हणून बबुरवान शेंडगे पाटलांनी प्रेरणा दिली आणि त्याच्या माध्यमातनं हजारो संत महंतांचं पूजन, गुणीजन, वादक, गायक, फडकरी, संस्थानिक, संस्थाचालक, संस्थेतील विद्यार्थी या सगळ्या जणांचा सन्मान करण्यात आला. आणि खरी गोष्ट आहे, कला पथक, नाट्यक्षेत्र, गानक्षेत्र, साहित्य, लालित्य, ऐतिहासिक संशोधन, विज्ञान चिंतन या विषयाच्या प्रत्येक व्यक्तीचा सन्मान करण्यात येतो. सगळ्याच प्रकरणात शासन काही दखल घेऊ शकत नाही, त्यामुळं आमच्या मोहिते पाटलांनी, शेंडगे पाटलांनी हा जो क्रम चालवला याचा मी गेल्या तीस पस्तीस वर्षाचा साक्षीदार आहे. किंबहुना मी त्यांच्या समवेतचा एक सन्मित्र आहे. जरी मी संन्यास स्वीकारला असला तरी माझा वात्सल्यभाव आहे तसाच कायम आहे. या बालासाहेब मोहिते पाटलांच्या परंपरेत गार्गे गोत्रात गाणपत्य सेवा आणि वारकरी सेवेचा वृत्तांत माझ्या अभ्यासात, ग्रंथात मला करण्यासाठी प्राप्त झालेला आहे. त्याचबरोबर आमच्या बब्रुवान शेंडग्यांचे पूर्वज गंगाराम शेंडग्यांना झालेला स्वप्नदृष्टांत आणि गणेश आश्रम स्वामी नवगण राजुरी तीर्थक्षेत्रातले त्यांचा अनुग्रह म्हणजे माणकोजी महाराज बोधल्यांच्या बुक्क्याची वारकरी परंपरा आणि शांतिब्रह्म संत एकनाथ महाराजांच्या गुरुशिष्य परंपरेच्या फळाचा आविष्कार असलेले हे घराणे आणि ते काम करत करत एक तरणा उमेदीचा तडप.